नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आता सकाळ सकाळची सुरुवात होते रांगोळीने आणि आता आज मी काढलेली आहे रांगोळी. माझी रांगोळी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, मी फुलाची रांगोळी काढलेली आहे. मस्त वाटली का तुम्हाला? आणि आमच्या इथे बघा किती सारी फुलांची झाडं आहेत. आता आम्ही बघतोय कार्टून. हे बघा, हा आहे तारक मेहता का छोटा चष्मा म्हणून. ह्याच्यामध्ये खूप सारी कॉमेडी वगैरे काय पण असतं, असं कॉमेडीच जास्त असते. आणि हे कार्टून कशापासून बनले सांगते. हे कार्टून तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेपासून बनलेलं आहे हे कार्टून. आणखीन हे ना ॲनिमेशन आहे सगळं, खरं खरचं काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये, सगळं ॲनिमेशन आहे. हे बघू शकतात तुम्ही. हे बघा, आता आमचं कार्टून बघून झालेलं आहे आणि आता माझी मामी बनवत आहे स्वयंपाक. हे बघू शकता, आता मामी स्वयंपाक बनवते. आता हे बघा, मामी स्वयंपाक बनवते. आणि मामी आता स्वयंपाकासाठी भाजी चपाती सगळं करून झालेलं आहे. आता शेवटला फक्त डाळ बनवायची राहिलेली आहे, डाळ आणि भात. आता मामी बनवते डाळ. हे बघा, डाळीला आता फोडणी द्यायची बाकी राहिली आहे. हे बघा, बघू शकतात तुम्ही, मामी स्वयंपाक बनवते. आणि आता आम्ही चाललेलो आहे मयंकला डोस द्यायला. मयंक बोलतो मला खूप भीती वाटतीये, मला इंजेक्शन देतात का असं तोंडामध्ये डोस देतात, तर औषध देतात, म्हणजे हे असं देतात. म्हणून तो बोलतो की मला खूप भीती वाटते, मला नाही घ्यायचं डोस, मला नाही घ्यायचं डोस. हे बघा, आणि आमच्या इथे बघा किती सारी झाडं झुडपं आहेत आमच्या गल्लीमध्ये. हे बघू शकतात तुम्ही. हे बघा, मस्त असं मौसम आहे, खूप ऊन आहे. हे बघू शकतात, आमच्या इथे खूप सगळं ऊन आहे. आणखीन ते बघा, तिथे फुलाचं झाड आहे. आता आम्ही आलेलो आहे मयंकला डोस देण्यासाठी. हे बघा, बघू शकतात तुम्ही. आता इथे एवढी गर्दी आहे आणि आता मयंकला डोस देण्याची वेळ आलेली आहे. हे बघू शकतात, आता तिथे नाव वगैरे विचारतायत, त्याची फाईल वगैरे देतायत त्या डॉक्टरला. हे बघू शकतात किती सगळी गर्दी आहे. आता मयंकला डोस दिलेला आहे आणि मयंक बोलतो की मला इंजेक्शन दिलं. आणखीन मम्मीने बोललं की ना मुंगी चावल्यासारखं होतं, पण मुंगी चावल्यासारखं नाही होत, खूप जोरात टोचतं असं मयंक बोलतो. थोडं तर असं होणारच ना, कारण ते इंजेक्शन आहे. आणखीन हे बघा, आमच्या इथं किती सगळी घरं आहेत. आता आम्ही चाललेलो आहे घरी डोस देऊन. हे बघू शकतात तुम्ही.
किती सगळी घरं आहेत, झाडं आहेत, झुडपं आहेत. हे बघा, बघू शकतात तुम्ही. हे बघा, आमच्या इथे गोडावण पण आहे, म्हणजे गोडावण म्हणजे धान्याचं गोडावण. हे बघू शकतात तुम्ही. आणि ते फुलाचं झाड बघा किती मस्त आहे ना. आमच्या इथे खूप सगळी दुकान वगैरे असतात, हे बघू शकतात तुम्ही. आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. आमच्या इथे बघा झाड आहे आणि आमची एक रिक्षा पण आहे. आमचं घर बघा, आमचं घर आवडलं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, आमचं घर आहे. हे समोरचं जे घर आहे ना झाडाच्या पलीकडचं, ते आमचंच घर आहे. हे बघू शकतात तुम्ही. आणि ते मी सकाळी तुम्हाला फुलांचं झाड दाखवलं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मजेदार व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, I love you, tata.